आणि एवढं मोठं संकट एका राज्यावर आल्याच्या नंतर राज्यकर्त्यांची जबाबदारी ही आहे की त्याला सामोरं जाणं, लोकांना विश्वास देणं, एक वाक्यता निर्माण करणं, कायदा आणि सुव्यवस्था जतन करणं. पण दुर्दैवानं आजच्या राज्यकर्त्यांनी त्याच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं. आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडे आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं. आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
ऐकलत, शरद पवार यांना चिंता वाटायला लागलेली आहे, भीती वाटायला लागलेली आहे की महाराष्ट्रात सुद्धा मणिपूरसारखं काही घडणार आहे का? मणिपूरमध्ये ज्या दंगली झाल्या आहेत, जो हिंसाचार झालेला आहे तसाच महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो असं शरद पवार यांनी आपल्या भाषणामधून सांगितलं. या अगोदर सुद्धा जेव्हा प्रभू श्री राम मंदिर सोहळा आयोजित करण्यात आलेला होता तेव्हा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सुद्धा अशीच भाषा बोलत होते की राम मंदिर सोहळ्याला देशभरातून जे भाविक जाणार आहेत ते आपल्या घरी परतत असताना त्यांच्यावर हल्ला होईल, घातपात होईल आणि त्यातून हिंसाचार होईल अशी वल्गना, अशी पोकळ भविष्यवाणी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी केलेली होती. निवडणुका जवळ आल्या की अशी विधानं करायला संजय राऊत, उद्धव ठाकरे, शरद पवार ही मंडळी पुढे येतातच. मात्र यामागे नेमकं काय राजकारण दडलेलं आहे किंवा यांच्या या बोलण्यामुळे खरंच अशा काही घटना घडतात का याचाच आढावा घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ प्रपंच आम्ही केलेला आहे. तेव्हा आजचा हा खास व्हिडिओ अजिबातच चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरू करूया आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याला, आजच्या खास व्हिडिओला. नवी मुंबईतील वाशीच्या सामाजिक एकता परिषदेमध्ये शरद पवार यांना प्रमुख निमंत्रित म्हणून बोलवण्यात आलं आणि या समता परिषदेच्या कार्यक्रमामध्ये शरद पवार यांच्याकडून अपेक्षा होती की ते समतेविषयी बोलतील, मात्र ते समतेविषयी बद्दल न बोलता असमानतेबद्दलच जास्त बोलले. यातूनच दिसून आलं की शरद पवार यांचं राजकारण काय किंवा समाजकारण काय हे सकारात्मक कधीच नसतं, तर ते नकारात्मकच असतं. आपल्या भाषणामध्ये शरद पवार असं बोललेले आहेत की मणिपूरमध्ये पिढ्यानपिढ्या एकत्र राहणारे लोक आता एकमेकांशी बोलत नाहीत. तिथे दोन जमातींमध्ये संघर्ष झाला घरेदारे पेटवण्यात आली, शेती उद्ध्वस्त झाली, स्त्रियांवर अत्याचार झाले, पण सरकारने तिकडे ढुंकूनही पाहिले नाही. कर्नाटक आणि आजूबाजूच्या राज्यातही असेच घडले, महाराष्ट्रात देखील असेच घडेल की काय याची चिंता वाटायला लागली आहे, याची भीती वाटायला लागली आहे असं शरद पवार बोलून गेले. अहो, असं घडणार आहे का हा प्रश्नच मुळात तुमचा चुकीचा आहे. शरद पवार साहेब, एक लक्षात घ्या, मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद जेव्हा पेटला तेव्हापासूनच महाराष्ट्रामध्ये संघर्ष सुरू झाला आणि वेगवेगळ्या ठिकाणी दगडफेकीच्या घटना देखील घडलेल्या आहेत. बीडमधल्या एका कुटुंबावर जबरदस्त दगडफेक करण्यात आली, त्यांचं घर फोडण्यात आलं, गाडी फोडण्यात आली. बीडमधल्या आमदारांच्या घरावर दगडफेक झाली, जाळपोळ करण्यात आली. क्षीरसागरांच्या घरावर दगडफेक करण्यात आली, जाळपोळ करण्यात आली. जालन्याजवळ असलेल्या एका हॉटेल व्यावसायिकाचं हॉटेल फोडण्यात आलं, जाळपोळ करण्यात आली, दगडफेक करण्यात आली. महाराष्ट्रामधल्या असंख्य बसेस फोडण्यात आल्या. अनेक ठिकाणी घोळक्या घोळक्याने काही ठराविक लोकांना पकडून त्यांना बेदम मारहाण देखील करण्यात आलेली आहे. या सगळ्या प्रकारांवर आतापर्यंत शरद पवार काहीही बोललेले नाहीत आणि आता शरद पवार निवडणुकीच्या तोंडावर म्हणायला लागलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये manipur सारखी परिस्थिती निर्माण होते की काय याची मला आता चिंता वाटायला लागली, याची मला आता भीती वाटायला लागली. शरद पवार साहेब, खरं तर तुम्ही जातीपातीचं जे विष समाजामध्ये कालवलेलं आहे ना, त्याचीच आता परिणिती तुमच्या समोर आलेली आहे आणि ते आता तुम्ही लोकांना किती वाईट घडलेलं आहे किंवा वाईट घडणार आहे असं भासवून पुन्हा एकदा मतांची पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहात. समाजामध्ये जातीपातीचं विष वाढवण्याचं काम कोणी केलेलं आहे हे आता महाराष्ट्राला नव्याने सांगण्याची गरज नाही. कधी तुम्ही फुलेंची पगडी काढता, कधी म्हणता पुणेरी पगडी घालत जाऊ नका, कधी म्हणता छत्रपतींची नेमणूक आता पेशवे करणार का, आणि तेच छत्रपती जेव्हा तुमच्या तिकिटावर लढतात तेव्हा तुम्हाला ते चालतं. मराठ्यांच्या तरुणांनी आरक्षणाच्या नादी लागू नये, मात्र मुस्लिमांना आरक्षण देता येऊ शकतं का याचा विचार करायला हवा असा सल्ला देणारे देखील तुम्हीच आहात. याआधी आपल्या एका जाहीर सभेतून राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर जाहीर आरोप केला होता की महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं विष जर कोणी कालवलेलं असेल तर ते शरद पवार हेच आहेत. आणि आता शरद पवार जेव्हा बोललेले आहेत की manipur सारखी परिस्थिती महाराष्ट्रात घडेल की काय याची भीती वाटायला लागलेली आहे, त्यावर राजसाहेब ठाकरे यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांना टोला लगावलेला आहे. राजसाहेबांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्राचा manipur होण्यासाठी पवार साहेब तुम्ही हातभार लावू नका. याचाच अर्थ असा आहे की राजसाहेब ठाकरे यांनी सुचवलंय की शरद पवार साहेब आता थोडं राजकारणापासून तुम्ही अलिप्त राहा, कारण तुम्ही राजकारणामध्ये आलात की तुम्ही जातीपातीविषयी जे विष कालवता, जे विष समाजामध्ये पेरता, त्याचं नुकसान अवघ्या महाराष्ट्राला उचलावं लागलेलं आहे आजपर्यंत. आणि इथून पुढेही कदाचित तुम्ही जर असंच नकारात्मक राजकारण वजाबाकीचं राजकारण करत राहिलात तर यापेक्षाही मोठं नुकसान या महाराष्ट्राच्या जनतेला सहन करावं लागेल. शरद पवार कसे पलटी वाजेत बघा. सुरुवात करत असताना भाषणाची ते असं बोलून गेलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये manipur सारखी परिस्थिती होते की काय अशी भीती वाटायला लागली. आणि नंतर भाषण संपवताना शरद पवार स्वतःच असं म्हणतात की सुदैवाने महाराष्ट्राला दिशा देणारे अनेक युगपुरुष होऊन गेल्याने अशा घटना घडणार नाहीत. मग नेमकं शरद पवार यांना म्हणायचंय काय? महाराष्ट्रामध्ये manipur सारखी परिस्थिती निर्माण होणार आहे की नाही? एकीकडे हे म्हणतात की हो हो असं होण्याची शक्यता आहे अशी मला भीती वाटायला लागली आहे, दुसरीकडे म्हणतात नाही नाही आपल्याकडे अनेक युगपुरुष होऊन गेलेले आहेत त्यामुळे असं काही होणार नाही. शरद पवार यांना नेमकं काय म्हणायचं आहे? नेहमीप्रमाणे गोलमोल काहीतरी बोलून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि आपण काहीतरी कसं महान वक्तव्य केलेलं आहे असं भासवून पुन्हा एकदा स्वतःला जाणते राजे चाणक्य म्हणून घ्यायचं आणि चहा बिस्किट पत्रकारांकडून स्वतःची वाहवा मिळवायची. ही शरद पवार यांची आजपर्यंतची राजकीय नीती अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेली आहे. मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या वादामुळे दोन समाजामध्ये दरी निर्माण झालेली आहे आणि याचं मला अत्यंत वाईट वाटत आहे असं शरद पवार बोलतात. मग शरद पवारांना जर खरंच इतकं वाईट वाटत असेल तर त्यांनी मनोज जरांगे यांचे कान धरून त्यांना असं सांगायला पाहिजे की जरांगे तुम्ही कुठल्याही समाजाबद्दल काहीही बोलू नका. DEVENDRA FADANVIS यांच्याबद्दल बोलताना बामणी कावा बामणी कावा म्हणू नका, छगन भुजबळ यांना छग्या छग्या म्हणू नका. प्रत्येक नेत्याचा आदर करा. जर तुम्हाला आदर हवा असेल तर तुम्ही सुद्धा इतरांचा आदर करणं गरजेचं आहे. आणि आपल्या भाषणातून मनोज जरांगे यांनी कुठल्याही जातीचा कधीही उल्लेख करू नये. मनोज जरांगे जेव्हा आपल्या जाहीर भाषणातून बोलले होते की लायकी नसलेल्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय, तेव्हा शरद पवार काहीच का बोललेले नाहीत? जर शरद पवार स्वतःला एवढे मोठे समजतात किंवा शरद पवारांना इतर लोक इतकं मोठं समजतात की शरद पवार हा वाद मिटवू शकतात, तर त्या लोकांनी शरद पवार यांना विनंती करायला पाहिजे होती ना हो की मनोज जरांगे असं म्हणतायत की आम्ही लायकी नसलेल्यांच्या हाताखाली काम करतोय, पवार साहेब जा जरा आणि त्याचे कान टोचा बरं तुम्ही. का नाही केलं शरद पवारांनी तेव्हा असं? कारण शरद पवारांना सुद्धा हेच पाहिजे आहे, समाजा समाजामध्ये दरी निर्माण व्हावी, यांच्यातले वाद वाढावेत आणि त्या वादावर जी आग लागेल त्या आगेवर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, आपली राजकीय भाकरी भाजून घ्यायची. पण आता शरद पवार यांची ही खेळी अनेकांच्या लक्षात यायला लागलेली आहे, thanks to social media. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातूनच ही जनजागृती मोठ्या प्रमाणावर होत आहे. कारण आपल्याकडचे पाकिट पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार खऱ्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचूच देत नाहीयेत. अशीच एक बातमी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ती बातमी म्हणजे लवासा सिटीमध्ये सुद्धा दरड कोसळून दोन ते तीन बंगले चिरडले गेलेले आहेत, त्या दरडीखाली आलेले आहेत आणि तिथे खोदकाम चालू झालेलं आहे. शक्यता आहे की तिथे सुद्धा जीवितहानी झालेली आहे. नेमका हा प्रकार काय आहे हा पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत मित्रांनो.
तेव्हा त्या व्हिडिओची सुद्धा वाट बघा. तूर्तास शरद पवार यांनी जे विधान केलेलं आहे की manipur सारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होते की काय अशी मला भीती वाटायला लागली, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की आपल्या या सुसंस्कृत, सभ्य आणि सुशिक्षित महाराष्ट्रामध्ये manipur सारखी परिस्थिती निर्माण होईल? यावर तुमचं काय मत आहे परखडपणे कमेंटमध्ये नक्की मांडा मित्रांनो. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जी जनजागृती सुरू केलेली आहे त्या मोहिमेला हातभार लावा मित्रांनो, सहकार्य करा, पाठिंबा करा. विनंती आहे की आम्हाला पाठिंबा दाखवण्यासाठी, आम्हाला सहकार्य करण्यासाठी आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.